CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुका मराठी पत्रकार संघाकडून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. मौदा तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने तालुक्यातून 10वी आणि 12वीमध्ये उज्ज्वल यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. राधाकृष्ण सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विधान परिषद सदस्य कृपाल तुमाने, कामठी मौदा क्षेत्राचे माजी आमदार टेकचंद सावरकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश भोयर, तहसीलदार दत्तात्रय निंबाळकर, पोलीस निरीक्षक सारीन दुर्गे, मौदा नगरपंचायतीचे मुख्याधिकारी श्री मेश्राम, माजी नगरपंचायत अध्यक्ष भारती सोमनाते, सामाजिक कार्यकर्ते मनीराम यादव तसेच विविध कंपन्यांचे व्यवस्थापक उपस्थित होते. याप्रसंगी पत्रकार संघाच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पत्रकार संघाचे अध्यक्ष दिनेश पत्रे यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी मौदा तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.
दीप प्रज्वलन करून पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता थोड्याच वेळात कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.